देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पुण्यात पावसाचा हाहाकार, सिंहगड परिसरात गळ्याइतके पाणी, 200 लोक अडकले, तिघांचा मृत्यू. पुणे शहरात बुधवारी आणि गुरुवारीही पावसाची संततधार सुरू आहे. पावसाच्या हाहाकाराने अनेक सोसायट्यात पाणी शिरलंय. 200 लोक पाण्यात अडकले असून त्यांच्या सुटकेसाठी बोटी मागवण्यात आले. पालकमंत्री अजित पवार ॲक्शन मोडमध्ये आले असून त्यांनी प्रशासन हलवलंय. पुण्यातील शाळांना सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने मुठा नदीला पूर आलाय. पुणे शहरातील डेक्कन, सिंहगड रोड, एकता नगर, पुलाची वाडी या सकल भागांमध्ये पाणी शिरलंय. पुलाची वाडी आणि एकता नगर परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. अनेकांचे संसार पाण्यावर तरंगत आहेत. सिंहगड रस्त्यावरील एका सोसायटीत छातीपर्यंत पाणी साठल्याने इमारतीमधील नागरिकांची सुटका करण्यासाठी रेस्क्यू टीम मागवण्याची वेळ आली आहे. पवार यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्याशी फोनवरून संपर्क साधून जिल्हाधिकाऱ्यांकडून पूर परिस्थिती तसेच बचाव व मदत कार्याच्या तयारीची माहिती घेतली. पुण्यातील अनेक सोसायटीमध्ये पाणी शिरल्याने तात्काळ उपाययोजना करण्याचा आदेश पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलाय. जिल्ह्याच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस होत असल्याने प्रशासन तसेच आपत्ती निवारण यंत्रणेने सतर्क राहण्याच्या तसेच नागरिकांना तात्काळ मदत करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. डेक्कन जिमखाना येथील पुलाची वाडीतील 3 युवकांचा टपरी हलवताना विजेचा धक्का लागल्याने मृत्यू झालाय. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.